आदरणीय नीलमताई गोरे या शिवसेनेच्या जुन्या नेत्या आहेत आणि ज्या अर्थी त्यांनी हा आरोप केलेला आहे त्या अर्थी निश्चितपणानं ही गोष्ट घडत असावी, कारण हे घडल्याशिवाय नीलमताई असा आरोप करणार नाही.
आपल्या बाबतीत काय असा अनुभव काय आला?
माझ्या बाबतीत असा कोणता अनुभव आला नाही, कारण माझ्याकडे असली मागणी करायचं कुणा धाडस नाही.
काय एवढ्या मर्सिडीज गेल्या असतील तर काय नक्की काय काळा बाजार झालाय, काय झालंय मर्सिडीज?
आता ते उद्धव साहेबांनाच माहीत, आपण काय सांगणार.
म्हणजे पद, आमदारकीची तिकीट वगैरे जी चर्चा चालू आहे त्याला त्यात तथ्य वाटते असं तुम्हाला की बाबा काय देवाणघेवाण झाल्याशिवाय काही ठाकरेकडनं मिळत नाही?
दुसऱ्यांना खोके आमदार किंवा काय म्हणून चिडवायचं आणि
सुरू आहे निंदे म्हणायचं
स्वतः मात्र.
स्वतःच अशा पद्धतीनं.
स्वतः.
उमेदवारी देताना कशा पद्धतीनं उमेदवाऱ्या दिल्या जायच्या शिवसेनेकडून या जगजाहीर ही गोष्ट आहे, ही काय लपून राहिलेली नाही. आणि हे खोके ते आरोप एवढ्यासाठी त्यांचे होते जाणीवपूर्वक. हा एक वैचारिक दृष्टिकोनातून आणि परिस्थितीला समोर ठेवून घेतलेला राजकीय उठावाचा निर्णय शिंदे साहेबांचा होता.
समोर गेला.
एकनाथजी शिंदे साहेबांच्या प्रभावी नेतृत्वामुळं हा उठाव यशस्वी झाला. शिवसेनेला पुन्हा मुख्यमंत्रीपदही मिळालं. गेल्या अडीच वर्षातला कारभार पाहता सर्वसामान्य जनता आणि सर्वच पक्ष कारभाराविषयी निश्चितपणानं समाधान व्यक्त करतात. आज खोक्याचा विषय संपून गेला, कारण खरी शिवसेना कोणाची हे जनतेने सिद्ध केलेलं आहे. ज्यांनी असे खोटे आरोप केले ते सगळे जवळजवळ राजकारणातून उद्ध्वस्त तरी झाले किंवा त्यांना आमच्याच महायुतीमध्ये यावं लागलं म्हणून ते राजकीयदृष्ट्या जिवंत राहिले. ही खरी परिस्थिती आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.